नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण उन्हाळी वाळवणातला एक पदार्थ करणार आहोत, तर वडे. तर कुणी सांडगेसुद्धा म्हणतं आणि कुणी वडेसुद्धा म्हणतं. आमच्याकडे वडेच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर आज मी करणार आहे वडे. तर त्यासाठी सकाळी ना 5:30 वाजताच मी डाळ भिजत टाकलेली. तर ह्या कोणत्या डाळी आहेत तर मिक्स डाळी मी इथे भिजत टाकलेली आहे. हरभऱ्याची डाळ भिजत टाकलेली आहे, एक वाटी मुगाची डाळ भिजत टाकलेली आहे, एक वाटी मठाची डाळ भिजत टाकलेली आहे, अगदी पाव वाटीला कमी उडीद डाळ भिजत टाकलेली आहे. अगदी पोहे खायच्या चमच्याच्या अंदाजानुसार 2 चमचे मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि ह्या मिक्स डाळींचे मी आज वडे करणार आहे. अगदी चवीला छान लागतात भाजी केल्यानंतर आणि वर्षभर टिकतात असे हे माझ्या पद्धतीने वडे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली ना तर कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अशाच पद्धतीने वडे करता येईल आणि वर्षभर त्यांचेही वडे टिकतील. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात.
इथे ना 4 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. एक वाटी मठाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर अगदी 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. हे चारही डाळी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते, स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि ह्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ह्या डाळींचे वडे केल्यानंतर ना अगदी जाळीदार होतात आतनं आणि शिजायलासुद्धा लवकर शिजल्या जातात, म्हणून हे प्रमाण अचूक आहे. आणि मी सकाळी 5:30 वाजताच उठून आणि ह्या डाळी भिजत ठेवलेल्या होत्या. म्हणजे रात्रभर जर आपण ह्या डाळी भिजत ठेवल्या ना तर आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि ह्या डाळी आंबल्या जातात जास्त भिजल्यामुळे, त्यामुळे वडेसुद्धा खायला चवीला वेगळे लागतात, आंबटपणा येतो वड्यांना. त्यामुळे आपण हे सकाळी लवकरच म्हणजे 5 ते 6 तास ह्या डाळी भिजतील अशाच वेळेनुसार आपण ह्या डाळी भिजत ठेवायच्या आहे. आता 3 ते 4 पाण्याने स्वच्छ डाळी धुवून घेतलेल्या आहे. अगदी स्वच्छ पाणी असं वरती आलेलं आहे. आता ह्या झाकून ठेवते 5 ते 6 तासांसाठी. आता डाळी तुम्ही बघू शकता भिजलेल्या आहेत. हरभऱ्याची डाळसुद्धा आतनं छान भिजलेली आहे. 5 ते 6 तासात डाळी छान भिजल्या जातात. मुगाची मठाची डाळसुद्धा छान भिजलेल्या आहेत. आता ह्या डाळी थोड्याशा बाजूला ठेवते आणि यासाठी काय मसाले घेतले आहे हेही तुम्हाला सांगते. तर इथे मी लाल वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या मिरच्या आपण मसाल्यामध्ये टाकल्यानंतर ना मसाल्याला छान चव येते, वड्यांना छान चव येते, म्हणून मी 7 ते 8 लाल मिरच्या घेतलेल्या आहे सुकलेल्या. लसूण घेतलेला आहे 10 ते 15 पाकळ्या, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, हळद, 1 चमचा कलरसाठी लाल तिखट घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर मिरच्या जास्त तिखट नाही आहे आणि हे लाल तिखट आहे ना ते फक्त कलरसाठी, वड्यांना छान कलर यावा यासाठी वापरलेलं आहे. तुमचं जर लाल तिखट कलर असेल आणि तिखट जास्त असेल तर तुम्ही फक्त लाल तिखट वापरू शकता किंवा लाल मिरच्यासुद्धा वापरू शकता. आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून.
आता हे सर्व ना आधी सुके मसाले मी मिक्सरला काढून घेते, बारीक करून घेते आणि त्यानंतर आपल्याला लसूण टाकायचा आहे. पहिल्यांदा लाल मिरच्या, ओवा आणि जिरे. ओवासुद्धा 1 चमचा टाकून बघा, चव छान येते वड्यांना. तर हे सर्व ना मी बारीक करून घेते आधी. मीठ पण सोबत टाकते म्हणजे मिरच्या लवकर बारीक होतील. आणि त्यानंतर हळद, लाल तिखट आणि लसूण टाकायचा. लसूण सुरुवातीला जर टाकला तर मिरच्या व्यवस्थित बारीक होत नाही. आता हे मिरच्या व्यवस्थित बारीक झालेल्या आहे. लसूण आणि लाल तिखट, हळद टाकून घेते आणि एकदा परत फिरून घेते. अशा प्रकारे आपली मिक्सरला बारीक पावडर झालेली आहे. आता आपण हे मसाला जो आहे ना तो काढून घेऊया आणि ह्या ज्या डाळी आहेत ना त्या डाळी आपण बारीक करून घेऊया. आपल्याला ह्या डाळी ना जास्त बारीक पण करायच्या नाही आहे, जास्त फाईन पेस्टसुद्धा करायची नाही आहे किंवा जास्त जाडसरसुद्धा ठेवायच्या नाही. अगदी अशी भरड म्हणतो ना आपण त्या पद्धतीने थोड्याशा बारीक करून घ्यायच्या आहे. आणि डाळी बारीक करताना ना अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. अंगचं पाणी असतं डाळींचं, त्यातच ही डाळ बारीक करून घ्यायची. त्यासाठी शक्यतो छोटं भांडं वापरा म्हणजे डाळी पटकन बारीक होतात. जर हे पीठ जर जास्त डाळी बारीक केल्यानंतर जर वड्यांचं पीठ जर जास्त सैल जर झालं तर वडे व्यवस्थित जमत नाही. त्यामुळे अगदी कमी पाण्यामध्येच आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. तर ही डाळ आता मी दळून घेतलेली आहे. तुम्हाला मी दाखवते सुद्धा कमी कितपत जाड बारीक दळलेला आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीनेच ठेवायचं आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. तर अशा पद्धतीने सगळी डाळ ना मी दळून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर इथे डाळ दळून झालेली आहे. आता मी कोथिंबीर आणि मसाले जे आहेत ना ते यात टाकून घेते. तुम्हाला जर वाटलं का लाल तिखट किंवा हा मसाला आहे तो जास्त होत आहे तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता, पण मला एवढं पुरेसं आहे. आणि वडे म्हटलं तर झणझणीतच खायला छान लागतात. कोथिंबीर टाकते, भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला इथे वापरायची आहे, याने वड्यांना चव छान येते आणि हे वडे ना वर्षभर टिकतात. जेव्हा कधी आपल्याकडे जर भाजीसाठी कोथिंबीर नसेल तर वड्यांची कोथिंबीर असतेच वड्यांमध्ये टाकलेली, त्यामुळे वड्याच्या भाजीला चवसुद्धा खूप छान येते. आता हा मसाला, कोथिंबीर आणि हे पीठ छान फेटून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 7 मिनटं आपल्याला हे पीठ छान एकच डायरेक्शननी फेटून घ्यायचं. यामुळे आपले वडे लवकर शिजतात भाजी केल्यानंतर आणि मधनं आतनं असे पोकळ होतात, जाळीदार होतात. तर व्यवस्थित अशी फेटून घेतलेली. तुम्ही यांनी हाताने सुद्धा वडे तोडू शकता, पण आता वेळ जास्त लागतो आणि वेळ सर्वांकडे कमी आहे, त्यामुळे मी ना पुढे एक स्टेप सांगितलेली आहे, त्या स्टेपनीच तुम्ही वडे करा, अगदी झटपट होतात. तर इथे ना मी एक बॅग घेतलेली आहे. तुमच्याकडं पायपिंग बॅग असेल तरीही चालेल किंवा मिठाची पिशवी जरी असेल ना तरीही चालेल, कोणतीही घ्या तर वडे छान होतात. तर हे ना मी पिशवीत भरून घेते आता हे सर्व वड्यांचं पीठ.
हातांची जळजळसुद्धा होत नाही किंवा जास्त वेळ आपल्याला हाताने तोडण्यासाठी बसावंसुद्धा लागत नाही. अगदी झटपट असे 10 मिनिटात हे वडे तयार करून होतात. म्हणजे माझे तर अगदी 5 मिनिटच लागला, कारण कमी क्वांटिटीमध्ये होते. तुमचे वडे जर जास्त असतील ना तरी पण 10 ते 15 मिनिटात तुम्ही करू शकाल. तर वरती ना इथे पॅक करून घ्यायची पिशवी आणि थोडंसं कट मारून घ्यायचा खालच्या बाजूने. थोडीशी पिशवी मी कट करून घेतलेली आणि आता इथे कट मारून घेते. अगदी थोडासा मारायचा, साईजनुसार आपल्याला नंतर परत कट करता येतं, पण जास्त मोठं झालं तर परत बॅग बदलावी लागेल. त्यामुळे ताट घेतलेलं आहे, थोडंसं तेल लावून, थोडंसं तेलाचा हात लावून घेते. अगदी कमी लावा, नाहीतर आपल्याला हे वर्षभर जे वडे असतात ना ते टिकत नाही. थोडासा उग्र वास येतो तेलाचा. आणि अशा पद्धतीने ना अगदी झटपट असे हे वडे तयार करून होतात. अगदी लहानांनासुद्धा जमेल असे हे झटपट वडे आणि उन्हात जाण्याचं काम नाही. घरात पटपट ताटांवरती करून आपण उन्हात हे टेरेसला किंवा अंगणात जिथे ऊन येत असेल ना तिथे हे ताट आपण नेऊन ठेवू शकतो किंवा 10 मिनटं आपण टेरेसला जाऊनसुद्धा हे वडे कागदावरतीसुद्धा करू शकतो. ही पद्धत अगदी सोपी आहे, कुणाला पण जमेल अशी. आणि तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की अशा पद्धतीने ना वडे करून बघा, खूप छान होतात, चवीलासुद्धा खूप छान होतात आणि भाजी शिजण्यासाठी सुद्धा खूप कमी वेळ लागतो. अगदी मधून ठिसूर असे हे वडे होतात, शिजायला अगदी कमी वेळ लागतो, प्रमाणसुद्धा अचूक आहे. आणि अशा पद्धतीने अशा प्रमाणात जर तुम्ही वडे केले ना तर खरंच वर्षभर वडे असे टिकतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. आणि वड्याची भाजी म्हटलं तर झणझणीतच छान लागते. त्यामुळे मी माझ्या अंदाजानुसार थोडंसं लाल तिखट आणि मिरच्या जास्त वापरलेल्या आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. दुसऱ्या ताटालासुद्धा थोडंसं तेलाचा हात लावून घेतलेला, अगदी कमी तेल लावायचं आहे, अगदी 2-3 थेंब तेल लावलं तरीही चालतं. आणि तुम्हाला थोडंसं मी दाखवते की हातानेसुद्धा हे वडे तुम्ही करू शकता. तसं काही नाही की पायपिंग बॅगमध्येच केले पाहिजे. तुम्हाला जर हाताने आवडत असेल तर तुम्ही हातानेसुद्धा करू शकता. मी तुम्हाला थोडेसे करून दाखवले, पण वेळ जास्त लागतो आणि वेळ कमी आहे. हे वड्यांची रेसिपी करता करताच मला पैठणीचंसुद्धा थोडंसं शूट करावं लागलेलं. काल तो थोडा तुम्हाला व्हिडिओ आलेलाच आहे. तर त्याचबरोबर असंच काहीतरी काम निघतं मध्ये मध्ये. तर अशा पद्धतीने 4 ताटं मी करून घेतलेले आहे वड्याचे. आता हे तिसरं ताटसुद्धा आणि चौथं ताटसुद्धा वरती टेरेसला गेलेली आणि मस्त 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे वडे वाळवून घेतलेले. 2 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये मी हे वडे वाळवून घेतलेले आहे, म्हणजे हे वर्षभर छान टिकतात. वडे 2 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळले आणि नंतर मी खाली आणलेले. आता तुम्ही बघू शकता मस्त छान अगदी कडकडीत असे उन्हामध्ये वाळल्यामुळे छान असा आवाज येतो आहे वड्यांचा. आता हे वडे तुम्ही दाखवते, अगदी ठिसूर झालेले आहे, 2 बोटाने तुटतील असे आणि आतनं जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे.
आता आपण याची भाजी करूया. तर भाजी अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये माझी ही भाजी तयार करून झालेली आहे. म्हणजे अगदी झटपट ही भाजी तयार होते. वड्यांचं प्रमाण अचूक आहे डाळींचं, त्यामुळे वडे अगदी पटकन असे शिजतात. मी एक वाटी वडे इथं घेत आहे. सुरुवातीला मला असं वाटलं किती वेळ लागतो किती नाही, पण अगदी 5 मिनिटात हे वडे शिजलेले आहेत. त्यामुळे अगदी ठिसूर असे वडे झालेले आहेत. न सोडा टाकता किंवा हिंग टाकता आपले वडे छान झालेले आहेत. आता एक वाटी इथं मी वडे घेतलेले आहे. सुरुवातीला गॅसवरती पॅन ठेवून घेते. अगदी 1 चमचा मी तेल टाकून घेते आणि हे वडे आपल्याला छान कमी गॅसवरतीच लालसर होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहे. अगदी गॅस कमी ठेवायचा आहे आणि लालसरच असे 2 मिनिटासाठी आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. कमी गॅसवरती भाजल्यानंतर यातून मंद असा छान वास येतो आणि हे लालसर व्हायला लागतात, तेव्हा गॅस बंद करायचा. वड्यांचा रंग चेंज झालेला आहे. आता हे वडे साईडला ठेवून देऊया आणि भाजीची तयारी करूया. तर मी इथे गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली, एक मोठा चमचा तेल टाकून घेते. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घेते, जिरं टाकून घेते. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर मी एक छोटासा म्हणजे मध्यम आकाराचा कांदा इथे टाकून घेत आहे. बारीक कापलेला कांदा आहे, तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. जास्तही परतवायचा नाही, थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतवायचा आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून घेते. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही टाकला नाही तरीही चालेल, पण टोमॅटो टाकल्याने सुद्धा भाजीला एक चव छान येते. टोमॅटो आणि कांदा छान परतल्यानंतर इथे 1 चमचा लाल तिखट टाकून घेते. 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकते आणि थोडीशी हळद टाकते. आता आपण वड्यांमध्ये सुद्धा लाल तिखट वापरलेला आहे, त्यामुळे त्या अंदाजानुसार आपण इथे लाल तिखट वापरणार आहोत. तर थोडासा हिंग टाकून घेते आणि हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेते. कमी गॅसवरतीच आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी इथे 1 ग्लास पाणी टाकून घेते. पाणी थंड टाकलं तरीही चालेल, तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही यात पाणी ॲड करू शकता. तर थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मसाल्याच्या अंदाजानुसार इथे 1.5 चमचा मी मीठ टाकून घेते. झाकण ठेवते. अशा पद्धतीने अर्धच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपली तरी भाजीला व्यवस्थित येते. 2 मिनिटानंतर उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. आपण जे भाजलेले वडे आहेत ना, ते वडे यात टाकून द्यायचे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि वडे यामध्ये टाकून देते. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि परत आपल्याला झाकण ठेवून 2 मिनिटासाठी ही भाजी, हे वडे शिजवून घ्यायचे आहे. झाकणावरती थोडंसं पाणी टाकून घेते, कारण की वड्यांची भाजी पहिल्यांदा करत आहे. वडे शिजण्यासाठी किती वेळ लागेल हे माहीत नाही, त्यामुळे पाणी गरम झालं आणि त्यानंतर परत ते पाणी वड्यांमध्ये ॲड करून घेतलेलं. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीची चव बदलत नाही, भाजीला चव छान येते. आता वडे बघते, 2 मिनटं झालेले आहे, अजून थोडेसे मध्ये बाकी आहेत. परत एक उकळी काढून घेते. झाकण ठेवून परत 1 मिनिटभरासाठी कमी गॅसवरतीच मी भाजी शिजवून घेणार आहे.
तुम्हाला लागेल तर परत तुम्ही झाकणावरती पाणी टाकून ते भाजीमध्ये ॲड करू शकता. आता बरोबर 2 मिनटं झालेले आहे पूर्ण भाजी शिजण्यासाठी. आता वडे बघून घेते मी शिजले की नाही. आपले वडे छान इथे शिजलेले आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये वडे आपले शिजलेले आहेत आणि वडेसुद्धा तुम्ही बघू शकता छान फुललेले आहे. वड्यांची साईज ही तिप्पट फुललेली आहे. आणि आपली जी वड्यांची भाजी आहे ना ती तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर भुरभुरवायची आणि आपली वड्यांची भाजी तयार झालेली आहे. तर वडे म्हणजे सांडगे, तर आमच्याकडे वडेच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणता हेही सांगा. त्याचबरोबर वड्यांची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने जर वडे कराल ना तर वर्षभर ही वडे टिकतातसुद्धा. आणि वड्यांची साईजसुद्धा तुम्ही बघू शकता छान असे फुललेले आहेत आणि अगदी 2 मिनिटात ही वडे शिजलेले आहे. अचूक प्रमाण आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.